लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये राज ठाकरेंच्या टीकेवर निलेश राणेंचा पलटवा लाचारीबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या फावाकडे बघावा उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कुणी नाही नमो पर्यटन केंद्राबाबत तुम्हाला काही आक्षेप असेल तर सरकारकडे मांडा महाराजांच्या नावावर राजकारण करू नये लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये दोन हजार एकोणीसला ला झालेली सर्वात मोठी लाचारी होते विनायक राऊतांच्या वरती बोलताना ते म्हणतात कोण विनायकराव उद्या भाजप आणि आमचे प्रमुख नेते एकत्र मिटिंग करणार आहे नारायण राणेंना विचारल्याशिवाय आम्ही काही करणार नाही युती झाली तर एकत्र नाही झाली तर आम्ही तयारीत आहोत मी काही दिवसांपूर्वीच बोललो होतो राज साहेब यांच्यावर मी नितांत आमचं प्रेम त्यांच्या त्यांच्याबद्दल आदर आहे पण शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही लाचारीबद्दल बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्या भावाकडे बघितलं पाहिजे त्यांच्यापेक्षा दाखवतो आपल्या दिशेने किती बोट आहे हे पण बघितलं पाहिजे आणि मी अगोदरी बोलवतो राजसाहेबांबद्दल मी काय बोलणार नाही आमचं आम्ही त्यांना एका वेगळ्या <coughs> स्टँडर्ड वर बघतो वेगळा आदर आहे त्यांच्याबद्दल पण लाचारी हा जर विषय ते काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही झालाही नाही होणार म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी महाराजांच्या कार्यक्रम बघा लक्षात घ्या मी ते काय टीका करताय नमो काय ते केंद्र बरोबर आहे ना त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको ते मान्य करू कुठेतरी ती ऍडजस्टमेंट होऊ शकते पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय हे अगोदर ठरून घ्या गड किल्ले हा विषय वेगळा झाला त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा टीका कोणावर करताय ते बरोबर नाही म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये दोन हजार एकोणीसला ला जे झालं ना, ना कि ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती कोणी विसरू नये माझी खासदार विनायकराव कोश्यारी सिंधुदुर्ग मध्ये भाजप आणि शिवसेना हे स्वरावर लढण्याची घोषणा करत आहेत भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार कोण विनायकराव काय म्हणजे मला एक सांगा विनायक जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही लक्षात घ्या आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे आम्हाला युती का पाहिजे आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय बाहेर जे कोणी ढोंगे भोंगे आम्हाला सांगू नाही ना आम्ही काय करावं ते हो आम्ही आमचं बघून घेऊ ना तुम्ही तुमचं बघा असेल तर आम्हाला सांगू नका आमचं एक कुटुंब आहे या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो भाजप असेल शिवसेना असेल अजितदादांची राष्ट्रवादी असेल आम्ही एक फॅमिली आहोत तुम्ही तुमचं बघा ना तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना